ये. तर मंडळी, आम्ही आलो आहोत the orb मॉलमध्ये मूवी प्रमोशनसाठी. तर मंडळी, आता आपण ऑफिसमध्ये पोहोचलो आहे. इथे बाई ग मूवीच्या कास्टसोबत आपण रील्स करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण सर्व रील्स स्टारना आपण इथे भेटलो, त्यांच्याशी गप्पा मारल्या.
मी आता आमच्या क्युटेस्ट मॅडमला भेटतो. One of the cutest ते इंट्रोड्यूस करतो.
आमच्या चॅनल.
संतोष माने.
हा, मूवी मध्ये काम केलंय.
बघा, खूप मस्त मूवी आहे विसावा ओळख करून द्यायची.
हाय.
Both are YouTubers.
<laughs>
Hi Akshay.
हा, माहिती आहे.
तुम्ही पण रील्स करता?
हम्म, हो हो. हे सुद्धा साखरप्यातले आहेत, संगमेश्वरमधले. साखरप्यामध्ये कुठे? यांच्या शेजारी.
आम्ही प्रॉपर पावस आहे, रत्नागिरी.
पावस.
पावस मठ आहे ना स्वामी.
हा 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 हा, गेलोय मी तिकडे.
हा, शांत आहे ते.
हा. हम्म. नाही, तेच मावशी राहते आमच्या.
हम्म. बनवून देत आहेत. तू काय फक्त हे दाबलंस ना कॅपेचिनो की येईल.
ते पण याची मैत्रीण भेटलेली आहे. काचेच्या बाहेर आहे माणूस. आम्ही आलोय प्रमोशनसाठी आणि ही मंडळी वेगळ्याच कामात व्यस्त आहेत.
टाकल्यावर आधी सांगितलं, आधी एक तरी करू देतो.
तो एक क्या करते हैं, एक मास्टर रख देते हैं इधर, one take a master and take एक में इसका क्लोज, इनका क्लोजअप ले लेते हैं, then मेरा I take one.
मी इकडून करा.
जाऊ दे, सुकापुरी खायला होती.
सुकापुरी काय?
हे स्क्रिप्टेड होतं.
शांत वाटते माझं. मला ना खूप बरं नाहीये, मला ताप येतो आणि सर्दी झाली आहे. पण तुझं नाव काय?
Shweta.
Shweta आणि तू?
सो आम्ही कंबाईन बनवलं प्लस Shweta channel, कारण माझा बर्थडे आहे.
<laughs>
आणि ट्रेलर खूप मस्त आहे.
Thank you, thank you. आवडला? मग तुम्ही पण त्याच्यावर करा ना स्टेप्स.
आम्ही केल्या, आता
केलेलं आहे, आम्ही केलेलं आहे.
केली आहे?
तुमच्याबरोबर एक शूट केली तर बेटर.
डन डन डन, करू ना आपण. नाहीतर ह्याच्यावर करा.
हा हा, thank you.
Thank you.
Video हा ना, एकदम वन टेक त्या.
बघा इथे शूटिंग चाललंय आणि हे काय करतायत.
हे प्रॉप आहे आमचं. हे चहा आहे याच्यात. हे खरं दारू दारू वाईट, दारू सगळ्यात वाईट आहे भाई. संपवायचं याला जगातून, आपल्याला याला बाहेर काढायचं पूर्ण पूर्ण संप.
व्हाईट दारू कुठे मिळते पण?
वाईट तर मी कलर आहे, आपल्याला वाईट पाहिजे.
हे व्हाईट पाहिजे, तुझा हात बुडव त्याच्यात.
हे हे एवढी चढली नाही, तुझा हात वाईट आहे म्हणून एवढी नाही चढली आता बाकी. लग्नाच्या आधी बरं तुला सगळं कळत होतं, आता का कळत नाही? मला कळतच नाही काय करतो. मी बोलतो आता मूवी आहे ना,
Three two one and go. अरे डोक्याला हात लावून का बसलायस?
स्वप्नील सर, आत्ताच लग्न झाले माझं.
हा, मग मी समजू शकतो, बरोबर.
तुम्हाला काय सांगू सर, तीन महिने झाले लग्नाला. बायको म्हणते तिच्या माझ्या मनातलं कळत नाही. येणार नाही.
बाईकचं प्रमोशन करण्यासाठी आता साडी नेसतोय.
एक मिनिट, साडी नेसतो.
अजून एक फेरा मार.
आणि हे हे हिरो आहेत डार्लिंगचे, डार्लिंग मूवीमधले हिरो.
करून देतो, थांब त्याच्यामध्ये.
यांनी काम केलंय
माझ्यापेक्षा माझ्यापेक्षा यांना साडी येते.
यांनी काम केलंय डार्लिंग मूवीमध्ये. तर ते आज आम्हाला भेटलेत.
पदर असा ओपन ठेवायचा.
हम्म. चला मिऱ्या मार, मिऱ्या टाकणार.
आणि आता हे साडी साडी नेसायला आलेत.
हा,
साडी नेसायचा एक्सपिरियन्स आहे रे तुला?
बायकोला हेल्प करतो ना रे साडीमध्ये, थोडं शिकलोय ते. मी बसतो असा, मी बसला तो गेला, तो मॅमलाच घ्यायचो कंटिन्यू, मॅमचाच अँगल आहे तुला. हे पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ. तीन महिन्यापूर्वी वेअर केलं.
सॉरी.
हो, तीन महिने झाले लग्नाला, तीन महिने झाले लग्नाला.
नवरदेव.
टान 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 टान.
तरी तुझ्या मुंडवळे अजून हेच आहे.
नाही नाही, या आम्ही विकत आणल्यात वेगळं.
हा, घरच्या प्रथमेश परब होता, त्याच्यासोबत निखिल सोबत मी होतो, मग त्याचा सेकंड लीडला निखिल सोबत मी होतो.
मला असं वाटतं ठेवून दे, जर लागणार नसेल कोणाला तर डोळ्यासमोर असलं की.
हां.
हा,
तर आता आम्ही मस्तपैकी आपल्याला नाश्ता भेटलाय.
Yes, birthday party,
Birthday party.
Birthday party ये.
birthday party.
आणि संध्याकाळी एवढंच वाजले ना, आता जायची वेळ झाली.
संध्याकाळी हम्म बसूया.
हो.
Rolling, rolling, rolling and action.
A wow, hi हाय.
hi.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मस्त घर आहे तुमचं.
आज कसं येणं झालं?
ऍक्च्युली बाई, त्यावर मी काय बोलणार?
मी बोलणार हो ना, आम मी पुढेच बोलणार की आमचे तर हे असे नाही आहेत, एकदम साधे भोळे आहेत. तुम्ही म्हणणार एकदा फोन चेक करून बघा.
हो हो, पण मला काय वाटतंय, तुम्ही त्यांचा फोन एकदा चेक करून बघा.
तर मी हम्म, म्हणा, हो बरोबर बोलताय तुम्ही. मग मी चेक तेवढं आपण घेऊया.
Rolling and action.
आजकालचे कसे नवरे आहेत ना, पाच पाच बायका त्यांच्या.
I know.
And action. Rolling and action.
काय स्वप्नील सर,
अरे कसं आहेस?
तुमचा टे
बायका बघायच्या.
अरे ए, अरे ए मारू नको ए, अरे.
ए कर कर परत कर शिक.
मॅडमला नाचू.
ए हा मळतोय मळतोय, दे थोडस थोडस दे. हा.
आज कुठे पार्टी आहे, आज कुठे?
पहिल्या दिवशी Wish you very happy birthday. Video आपण तुम्हाला खूप चला ठीक आहे दादा, आता पार्टी, आता दादा पार्टी.
हा. पा- तिथं मग हा हा मगाशी पेग. हा, तुमच्यामुळे आमचा दिवस छान गेला बर्थडे.
तुमच्यामुळे माझा दिवस चांगला गेला.
स्वप्नील सरांनी विश केला.
तुम्ही सांगितलं का नाही आम्हाला? अशा गोष्टी लपवायच्या नाही. ऐसी बातें छुपाया नहीं करते.
बस आहे. ते मगाशी पॅक पेक बनवलेला तर पिऊया चल.
काय करायचं?
पेक पेक बनवलेला ना मगाशी डुबून डुबून, तो पिऊया.
मी कसा डान्स केला काय माहिती.
आता भेटा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Many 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 happy returns of the day.
Thank you so much.
असे छान छान रील बनवत जा, इन्फ्लुएन्स करत जा लोकांना, जेणेकरून लोक एंटरटेनमेंट होतील, खूप खुश होतील आणि आमच्यासारखे सेलिब्रिटींना पण त्याचा खूप फायदा होईल. So once again happy birthday to you आणि मजा कर.
Thank you.
Same haircut, same haircut. हा हेअरकट.
हा, सेम हेअरकट. तू कुठे राहतेस?
आम्ही बोरिवली.
मी आणि
जवळ आहे त्यांचं.
हा,
हजबंड वाईफ.
हो.
हा.
मग आपण कुठेतरी काय माहिती मला आठवत नाही.
हा, बघितलंय तुम्ही.
पण ग्रेट, आपण एका वेस्टर्न लाईनलाच राहतो, सो आपण
हो हो हो.
हां.
तसं करूया. Hello, hi. Very attractive eyes you have. नाही, याचे किती आईज अट्रॅक्टिव्ह आहेत नाही, सिरियसली. आणि मला असं वाटतं त्याने मॅचिंग केलंय त्याच्या टी शर्टला डोळ्यांचं, नाही का?
Thank you.
One start.
ए, सकाळ सकाळ काय धंदे लावले?
वहिनी, ग्रीन टी आहे ती. तुम्ही पण
तुला काय?
संध्याकाळी आपलं संध्याकाळचं आता ग्रीन.